कौशल्य विकास केंद्रामार्फत विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी. डॉक्टर लक्ष्मीकांत दामा. सोशल महाविद्यालय व the icon computer यांच्या संयुक्त विद्यमाने शासनमान्य कौशल्य विकास केंद्राचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. सदर कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर दामा यांनी कौशल्य विकास केंद्राचं उद्घाटन करताना महाविद्यालयाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या. व असे कौशल्य विकास केंद्र महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करून त्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वाची ठरते, असं ते म्हणाले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर I जे तांबोळी व कौशल्य विकास केंद्राचे समन्वयक डॉक्टर दीपक नारायणकर उपस्थित होते. प्राचार्य तांबोळी विद्यार्थ्यांना आवाहन करताना म्हणाले की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या कौशल्य विकास केंद्रामध्ये आपले नाव नोंदवून याचा लाभ घ्यावा. महाविद्यालयात कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यासाठी the icon कॉम्प्युटरचे संचालक अयुब बागवान व श्री इरफान जमादार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. अयुब बागवान व इरफान जमादार यांनी या कौशल्य विकास केंद्रामार्फत M S C I T, Tally, D T P, advance Excel, advance G S T व प्रोग्रॅमिंग यासारखे जवळजवळ चाळीस कोर्स सुरू करण्यात येणार आहेत, अशी माहिती दिली. या उद्घाटन समारंभास महाविद्यालयातील I Q A C समन्वयक डॉक्टर जैनुद्दीन मुल्ला, उर्दू विभाग प्रमुख डॉक्टर शफी चोपदार, इंग्लिश विभाग प्रमुख डॉक्टर ए एस खान, भूगोल विभाग प्रमुख डॉक्टर सचिन राजगुरू, क्रीडा विभाग प्रमुख doctor Mushtaq Shaikh sir, N C C officer captain डँगॉस Shaikh sir, doctor Ladap sir व सर्व प्राध्यापक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कौशल्य विकास केंद्राचे समन्वयक डॉक्टर दीपक नारायणकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन the icon कॉम्प्युटरचे संचालक श्री इरफान जमादार यांनी केले.
जाहीर करतो आणि ह्या कौशल्य विकास केंद्राचे सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि I T क्षेत्रामध्ये आपण चांगली प्रगती करू आणि चांगली झेप घेऊ. विद्यापीठ आपल्या सतत सोबत असेल. विद्यापीठाकडून जे काही आपल्याला मान्यता पाहिजे असेल कोर्ससाठी ती दिली जाईल. इव्हन स्किल डेव्हलपमेंटच्या अंदरसुद्धा जे काही आपल्याला कोर्सेस विद्यापीठाच्या डिग्रीला सुद्धा किंवा स्किल डेव्हलपमेंटच्या अंतर्गत आपल्याला जर काही करायचं असेल कोलॅबरेशनमध्ये, त्यालासुद्धा आपण तिथं मंजुरी देण्याचा विचार करू. आणि त्यासोबत आज शिक्षक दिन, सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवसानिमित्त शिक्षक दिन असल्यामुळं त्या शुभ मुहूर्तावर आपण सर्व शिक्षकांना मी वंदन करतो आणि
सोशल महाविद्यालयाकडून पंतप्रधान कौशल्य विकास योजनेअंतर्गत चाळीस स्किल बेस्ड कोर्सेसला सुरुवात आज आमच्या महाविद्यालयामध्ये सुरुवात झालेली आहे. त्याचं उद्घाटन उद्घाटन आदरणीय प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा सर यांच्या हस्ते झालेलं आहे. ही आनंदाची बाब आहे. विशेष म्हणजे एकशे ऐंशी विद्यार्थ्यांनी या कोर्सेसमध्ये प्रवेश घेतलेला आहे. त्यांचे वेगवेगळे बॅच बॅचेस करून त्यांना इथे प्रशिक्षण दिलं दिलं जाईल. हे प्रशिक्षण विनामूल्य, विनामोफत हे प्रशिक्षण त्या विद्यार्थ्यांना दिलं दिलं जाईल. विद्यार्थी राष्ट्रीय शैक्षणिक जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्या धोरणाला अनुसरून विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण घेत असताना त्यांच्या हाताला काम मिळावं हे शासनाचं धोरण आहे. विविध कोर्सेसमधून विद्यार्थ्यांच्या हाताला रोजगार मिळेल हा नवा व्ह्यू या योजनेअंतर्गत इथं प्रकट होताना दिसत आहे. तर मी अतिशय आनंदी आहे की आमच्या महाविद्यालयामध्ये या कोर्सेसला आज सुरुवात झालेली आहे आणि सर्वांनी मिळून, सर्व विद्यार्थ्यांना मिळून सर्वांना चांगलं हे द्यावं, त्या आयकॉनच्या ट्रेनिंगवाल्यांनी चांगलं ट्रेनिंग द्यावं, विद्यार्थ्यांना सक्षम बनवावं की त्यांनी चांगलं काम करावं अशी आज शिक्षक दिनानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. विशेष विशेष म्हणजे सर्व अकरावी अकरावी बारावी B Com, B A B A arts, B Com या सर्व विद्यार्थ्यांना इथं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी नॉमिनेशन केलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांना इथं मोफत विनामूल्य त्यांना प्रशिक्षण दिलं जाईल. हा एकशे ऐंशी विद्यार्थ्याची ही पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही एकशे विद्यार्थ्यांना इथं आम्ही समावेश करून घेतलेले आहे. एकशे विद्यार्थी कॉम्प्युटरच्यानुसार एका एका वेळेला तीस विद्यार्थी विद्यार्थ्यांची बॅचेस बॅच असेल आणि ही बॅच साडे अकरापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत ही बॅचेस
जिस तरह से इस मरतबा कोर्स बना है, उसमें स्किल इन्हेंसमेंट कोर्स के अंदर हमारे पास उर्दू ज़ुबान का, इंपेज उर्दू का एक सब्जेक्ट रखा गया है. अभी इरफान भाई से इस बारे में बात हुई है. यहाँ पर उर्दू के स्टूडेंट्स के जी से पी जी तक SOCIAL COLLAGE में पढ़ते हैं, तो बिलखुसूस हमारे यहाँ पर B A graduation, M A post graduation और पी एच डी के स्टूडेंट्स भी उर्दू के यहाँ पर पढ़ रहे हैं. तो उसमें बी ए फर्स्ट ईयर में जो स्किल इन्हांसमेंट कोर्स के अंदर इंपेज उर्दू का जो सब्जेक्ट रखा गया है, उसकी पूरा प्रैक्टिकल और उसकी पूरी तरबियत इस सेंटर की तरफ से स्टूडेंट्स को मिलेगी, ऐसी हमारी उम्मीद है.
कॉमर्सचे.
आज पंतप्रधान कौशल्य विकास योजनेअंतर्गत तीस विविध कोर्सेसचं उद्घाटन झालेलं आहे. कॉमर्स विभागामध्ये टॅली, त्याचप्रमाणे डी टी पी, त्याचप्रमाणे एक्सेल आणि त्याचप्रमाणे जी एस टीचे विविध कोर्सेस हे उपलब्ध आहेत. आता मार्केटमध्ये बघितल्यानंतर या कोर्सेस केलेले मुलं भेटत नाही, असा शॉर्ट सप्लाय आहे. मग आमच्या बीकॉमच्या विद्यार्थ्यांना या इथे टॅली, एक्सेल, डी टी पी हे कोर्सेस शिकवून त्यांना प्लेसमेंटसाठी पण आपण उत्तेजन करणार आहोत. आणि दहा तारखेला आपल्या महाविद्यालयामध्ये प्लेसमेंट सेलचं नोकर भरती मोठा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे, त्यामध्ये पण सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग.